मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. जर ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा साऊंड ओके अशी कमेंट करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल, आपण जर प्रॉपरली कनेक्ट झालो असेल तर एकदा साऊंड ओके अशी मित्रांनो कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली कनेक्ट झालेलो आहोत. आणि एक मिनिटामध्ये आपले बाकीचे मराठी बांधव कनेक्ट होतील, तोपर्यंत तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला हा व्हिडिओ पाहत आहात एकदा तुमचा जिल्हा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, जे मराठी बांधव फर्स्ट टाइम आपल्या ह्या YouTube चॅनलवरती आलेले आहेत, फर्स्ट टाइम आपला व्हिडिओ पाहतायत, अशा लोकांना माझी विनंती आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 आपण ह्या चॅनलवरती फ्री ट्रेनिंग घेत असतो, अर्ध्या तासांचं, 30 मिनिटांचं. तर हे दररोजचं सोमवार ते गुरुवारचं फ्री ट्रेनिंग अटेंड करण्यासाठी लगेच आपला हा जो YouTube channel आहे भारती शेअर मार्केट मराठी, हा चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे दररोज रात्रीच्या सोमवार ते गुरुवारच्या ह्या फ्री ट्रेनिंगच्या व्हिडिओ आहेत ह्याचं नोटिफिकेशन तुम्हाला युट्यूबवर आलं पाहिजे. आणि तुमच्यापैकी कोणी बेल आयकॉन प्रेस केलेलं नसेल तर बेल आयकॉन प्रेस करून टाका, म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील. चला, धन्यवाद सगळ्यांनी रिप्लाय दिले त्याबद्दल मित्रांनो सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. तर आजच्या व्हिडिओची बऱ्याच लोकांनी मला रिक्वेस्ट केली होती आपल्या लाईव्ह सेशनमध्ये की सर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, गव्हर्नमेंट एम्प्लॉईंसाठी शेअर मार्केटमध्ये काय रूल्स आहेत, काय रेग्युलेशन आहेत, काय नियम व अटी आहेत, ह्या सगळ्या आम्हाला समजून सांगा. आणि मित्रांनो आज आपण त्याच ह्याच्यावरती व्हिडिओमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, गव्हर्नमेंट एम्प्लॉईंसाठी आपण नियम व अटी आजच्या या टॉपिकमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. एक सुरुवातीचे 10-15 मिनिटं आणि नंतर शेवटचे 10-15 मिनिटं आपण परत तुमचे प्रश्न उत्तरांचा सेशन आपण घेणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील, काही शेअर मार्केट बद्दल डाऊट असतील तर आपण लाईव्ह मध्ये समोरासमोर आपण क्लिअर करणार आहोत. लक्षामध्ये नवीन लोकांनी पुन्हा एकदा लक्ष द्या, सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30. आणि माझ्या प्रत्येक मित्राला, मराठी बांधवाला विनंती आहे की आपले हे व्हिडिओ जे आहेत हे तुमच्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, फॅमिली मेंबरच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती डेली बेसिसवर शेअर करत जा, जेणेकरून आपल्या बाकीच्या लोकांनाही या व्हिडिओचा, फ्री ट्रेनिंगचा मित्रांनो फायदा घेता येईल. तुमच्यापैकी किती लोक गव्हर्नमेंट लोकमध्ये कामाला आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, एकदा यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्यापैकी किती लोक गव्हर्नमेंटमध्ये जॉबला आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, अशा लोकांनी मला यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुम्ही कुठल्या डिपार्टमेंटला काम करतायत, कुठल्या खात्यामध्ये काम करतायत तर तेही मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा, मेन्शन करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की किती गव्हर्नमेंट एम्प्लॉईज आपल्यासोबत डेली बेसिसवर कनेक्ट असतात. चला मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं हे आजचा म्हणजे आपण जे मी आज आपण ज्या गोष्टींबद्दल, गव्हर्नमेंट रूल बद्दल आपण बोलणार आहोत, तर हे Central Civil Services Conduct Rule 1964 1964च्या रूलमध्ये मित्रांनो हे सांगितलं गेलेलं आहे शेअर मार्केट बद्दल गव्हर्नमेंटच्या एम्प्लॉईंचं, आणि त्याची अपडेट मागच्या वर्षी 2019ला त्याची अपडेट पण आलेली आहे. लक्षामध्ये 2019ला त्याची अपडेट देखील मित्रांनो आलेली आहे. चला, बरेच लोक आपले पोलीस, मुंबई पोलीस, तलाठी, RTO, चला police department, government teacher, electrical engineer Mumbai, CRPF, Indian army, चला जबरदस्त. चला thank you very much. सगळे असिस्टंट टीचर, इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये आहेत, BMC मध्ये आहेत, चला आर्मी मध्ये आहेत, ओके. चला वेगवेगळ्या डिपार्टमेंट मधले आपले लोक मित्रांनो आपल्यासोबत कनेक्ट झालेले आहेत. चला सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. महसूल डिपार्टमेंटमध्ये आहेत, चला ग्रेट. तर मित्रांनो आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे रूल्स लिहून घेतले सगळ्यांनी, आणि सगळ्यांनी नोटपॅड पेन घ्या, वही आणि पेन, नोटपॅड पेन घ्या आणि सगळे रूल्स लिहून ठेवा. जे गव्हर्नमेंट एम्प्लॉय नसतील, बरं का नाही, काही प्रायव्हेट सेक्टर मधले पण लोक कनेक्ट झाले असतील, अशा लोकांनी माहिती असू द्या, कारण तुमच्या जवळचे नातेवाईक मित्रमंडळी देखील गव्हर्नमेंटमध्ये जॉब करत असतात, तर अशा लोकांनाही तुम्ही ह्या रूल्स बद्दल याच्याबद्दल अवेअर करू शकता. चला रेल्वे मधले लोक आपल्यासोबत कनेक्ट झालेले आहेत. मुंबई पोलीस, MSRTC, मला वाटतं महाराष्ट्र स्टेट मध्ये काहीतरी असेल, RTC म्हणजे कुठल्या डिपार्टमेंटमध्ये लक्षात येत नाहीये. चला ठीक आहे, ओके. उमेश कांबळे सर, चला ठीक आहे, ग्रेट. तर आपल्या मेन टॉपिकला सुरुवात करूयात. हे जे आपण रूल्स मी सांगणार आहे ते सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस 1964 आणि त्याची नवीन अपडेट आलेली आहे 2019 मागच्या वर्षी, लक्षामध्ये. तर मेन कंटेंटला मित्रांनो आपण सुरुवात करूयात. व्हिडिओ लाईक करा लगेच, जे गव्हर्नमेंटमध्ये जॉबला लोक आहेत, एम्प्लॉईज आहेत, प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, कारण ह्या खूप महत्वाच्या टॉपिक बद्दल आपण आज डिस्कशन करत आहोत. आणि तुमच्या मित्रांनाही, या गव्हर्नमेंटमध्ये जॉब करणाऱ्या लोकांनाही हा व्हिडिओ मित्रांनो सगळ्यांना शेअर करा. फॉरेस्ट डिपार्टमेंटमधील लोक आपल्यासोबत आहेत. चला डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्ट मधले चला जज पण आपल्यासोबत कामाला, सॉरी आपल्यासोबत लाईव्ह आहेत. चला धन्यवाद सगळ्यांचे मनापासून मित्रांनो आभारी आहे. असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि डेली बेसिस वरती रात्री 8 ते 8:30 ला सगळ्यांनी लाईव्ह मध्ये कनेक्ट राहायचं आहे. चला ठीक आहे. तर मित्रांनो 1964 साली काय रूल आला होता की बाबा ए आणि बी कॅटेगरीचे एम्प्लॉई, ए आणि बी कॅटेगरीचे एम्प्लॉई म्हणजे क्लास 1 आणि क्लास 2 जे लोक असतील त्यांनी 50,000 पेक्षा जास्त जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा तुमची झाली असेल तर तुमच्या वरिष्ठांना तुम्ही हे कळवायचे, असा रूल आहे. म्हणजे ए आणि बी कॅटेगरी मधले जे एम्प्लॉई आहेत क्लास 1 आणि क्लास 2 ऑफिसर, त्यांना पूर्वी लिमिट होतं 50,000चं. 50,000 पेक्षा जास्त जर तुमची इन्व्हेस्टमेंट असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंटचे तुमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना तुम्हाला कळवणं भाग होतं, म्हणजे ऍप्लिकेशन द्यायचा, अर्ज द्यायचा किंवा त्यांना सांगायचं, लक्षामध्ये. आणि जे सी आणि डी कॅटेगरीचे एम्प्लॉईज असतील क्लास 3 क्लास 4, तर अशा लोकांना 25,000चं लिमिट होतं. 25,000 पेक्षा तुमची जर जास्त गुंतवणूक शेअर्समध्ये, म्युच्युअल फंडमध्ये, डिबेंचर्समध्ये, बॉन्ड्समध्ये, म्युच्युअल फंडमध्ये अशा वेगवेगळी मिळून जर तुमची 25,000 पेक्षा जर जास्त गुंतवणूक असेल तर तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कळवणं बंधनकारक आहे, असं 1964च्या रोलमध्ये होतं. आणि त्याची अपडेट आलेली आहे 2019 साली.
मागच्या वर्षी त्याचे अपडेट आलेले आहेत. त्या अपडेटमध्ये काय सांगितलंय की कॅलेंडर इयर म्हणजे कॅलेंडर इयर म्हणजे काय असतं, कॅलेंडर वर्ष काय असतं आपलं, 1 जानेवारी ते 31 डिसेंबर. तर ह्या कॅलेंडरच्या वर्षामध्ये, एक वर्षामध्ये तुमची जर गुंतवणूक शेअर मार्केटमध्ये बेसिक सॅलरीच्या 6 टाइम्स, किती बेसिक जी सॅलरी असते त्याच्या 6 पटीपेक्षा जास्त जर तुमची इन्व्हेस्टमेंट शेअर मार्केटमध्ये किंवा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये ह्या डिबेंचर्स, बॉन्ड्स, म्युच्युअल फंड अशी मिळून जर झाली वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये, तर तुम्हाला तुमच्या वरिष्ठांना कळवणं बंधनकारक आहे, असं याच्यामध्ये त्या रुल्समध्ये नमूद केलेलं आहे. लक्षामध्ये? मग तुम्हाला मग 6 टाइम्स पेक्षा जास्त इन्व्हेस्ट करू शकत नाही का? तर करू शकता. असं नाहीये की तुमच्या बेसिक सॅलरीच्या 6 पटीपेक्षा जास्त गुंतवणूक करायची नाही, असं नाहीये. तुम्ही कितीही गुंतवणूक करा, 1 कोटी, 5 कोटी, 10 कोटी, जी काही कॅपॅसिटी असेल तेवढी तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, त्याला काही लिमिट नाहीये. पण त्याच्यावर जर गेलं, बेसिक सॅलरीच्या 6 टाइम पेक्षा, 6 टाइम पेक्षा जर वरती गेलं तर तुम्हाला तुमच्या वरिष्ठांना मित्रांनो नोटिफिकेशन देणं किंवा कळवणं हे बंधनकारक आहे. हा त्याच्यामधला पहिली अपडेट आहे त्या रुल्समध्ये. भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये फापट पसारा दिलेल्या आहे त्या रुल्समध्ये, तुम्ही ऑनलाईन देखील तुम्ही गेल्यानंतर वाचू शकता. पण ज्या महत्वाच्या आहेत आणि ज्या मला वाटतात त्या मी सॉर्ट आउट केलेल्या आहेत आणि त्या आज मी तुमच्या समोर मित्रांनो सोप्या भाषेमध्ये मांडायचा प्रयत्न करत आहे. आलं लक्षामध्ये? तर 6 महिन्याच्या बेसिक सॅलरीच्या, आता गव्हर्नमेंटने कॅटेगरी वगैरे काढून टाकलं, ABCD, class 1, class 2 असं काही ठेवलं नाही. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट काय म्हणतं, प्रत्येकाच्या सॅलरी वेगवेगळ्या आहेत, त्याच्यामुळे बेसिक सॅलरीच्या 6 टाइम पेक्षा जास्त जर तुम्ही कॅलेंडर इयर मध्ये 1 जानेवारी ते 31 डिसेंबर याच्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट करत असाल किंवा केलेली असेल तर तुम्हाला काय करायचंय, तुमच्या वरिष्ठांना फक्त कळवायचंय. आता कसं कळवायचं काय, तर ऍप्लिकेशन वगैरे देऊन तुम्हाला कळवायचं. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर दुसरा मेजर रूल काय आहे? दुसरा मेजर रूल, कुठलाही सरकारी कर्मचारी हा सोशल मीडियावरती किंवा कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती कुठल्याही कंपनीबद्दल टिप्स किंवा माहिती ही मीडियामध्ये डिक्लेअर करू शकत नाही. कुठल्या प्रकारची माहिती, टिप्स किंवा गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज असतील ज्या अजून गव्हर्नमेंटने अनाऊन्स केलेल्या नाहीयेत, तर अशा कुठल्याही पॉलिसीज किंवा कुठल्याही कंपनीबद्दल चर्चा किंवा कुठल्याही कंपनीबद्दल टिप्स किंवा ऍडवायझरी कुठल्याही गव्हर्नमेंट एम्प्लॉईनी द्यायची नाही, असा हा मुख्य रूल त्याच्यामध्ये सांगण्यात आलेला आहे. आणि कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती, सोशल मीडियावरती, व्हॉट्सअपद्वारे किंवा कुठल्याही याच्याद्वारे तुम्हाला ते डिक्लेअर करता येणार नाही. तुमचं मत कुठल्याही कंपनीविषयी तुम्हाला तुमचं मत मांडायचं नाहीये. आलं लक्षामध्ये? कारण ते गव्हर्नमेंटने सांगितलेलं आणि ते स्ट्रिक्टली प्रोहिबिटेड केलेलं आहे. हे थोडंसं सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांनी लक्षात घ्या. त्याच्यामुळे कुठल्याही सोशल मीडियावरती किंवा कुठल्याही याच्यावरती थोडीशी काही कंपन्यांबद्दल इन्फॉर्मेशन टाकत असाल तर त्या बाबतीत थोडीशी काळजी घ्या. तर हा दुसरा मेजर रूल मित्रांनो त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये जो आहे तो मला डिस्क्लोज करावा असा वाटला आणि तो हा मेजर रूल त्याच्यामध्ये कंडक्ट केलेला आहे. लक्षामध्ये? तर ह्याच्यामध्ये तिसरा रूल मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या एम्प्लॉईसाठी गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे की सरकारी कर्मचारी हा इंट्राडे ट्रेडिंग करू शकत नाही. हॅलो, लक्षात घ्या काय रूल आहे, सरकारी कर्मचारी हा इंट्राडे ट्रेडिंग करू शकत नाही. कुठलाही गव्हर्नमेंट एम्प्लॉई इंट्राडे ट्रेडिंग करू शकत नाही, कारण इंट्राडे ट्रेडिंगला गव्हर्नमेंट सांगतं बिझनेस. इंट्राडे ट्रेडिंग आणि फ्युचर ऑप्शन हे गव्हर्नमेंटच्या दृष्टीने बिझनेस कॅटेगरीमध्ये येतं. इंट्राडे ट्रेडिंग आणि फ्युचर ऑप्शन ट्रेडिंग हे गव्हर्नमेंटच्या दृष्टीने बिझनेसच्या कॅटेगरीमध्ये येतं. लक्षामध्ये? त्याच्यामुळे कुठल्याही गव्हर्नमेंट एम्प्लॉयला इंट्राडे ट्रेडिंग आणि फ्युचर ऑप्शन मध्ये ट्रेडिंग करायला स्वतःच्या अकाउंटला अलाउड केलेलं नाहीये. मी काय म्हटलं, स्वतःच्या अकाउंटला, स्वतःच्या अकाउंटला, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलंय स्वतःच्या अकाउंटला. मग दुसऱ्याच्या करू शकत का नाही का? पण तसं काही लिहिलेलं नाहीये लक्षामध्ये रुल्स मध्ये. त्याच्यामुळे तुम्ही फॅमिली मेंबरच्या किंवा दुसऱ्या घरच्यांच्या अकाउंटला देखील करू शकता, फक्त तुमच्या स्वतःच्या अकाउंटला काळजी घ्या. तुमच्या स्वतःच्या अकाउंटला इंट्राडे ट्रेडिंग किंवा फ्युचर ऑप्शन करू नका. तुम्हाला जर फ्युचर ऑप्शन किंवा इंट्राडे ट्रेडिंग करायचं असेल तर तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरच्या अकाउंटला मित्रांनो केलं तर काय हरकत नाहीये, कारण त्याच्यामध्ये तसं लिहिलेलं नाहीये, दुसऱ्याच्या अकाउंटला करू नका असं लिहिलेलं नाहीये. समजने वालों को इशारा काफी आहे, बरोबर? जसं लिहिलंय तसं पाळायचं आपण. चला, म्हणजे आणि आपलं जॉब व्यवस्थित करून काम करा मित्रांनो, हेही लक्षात घ्या. कारण गव्हर्नमेंट का सांगतं तुम्हाला फ्युचर ऑप्शन किंवा इंट्राडे करू नका, कारण तुमचं सरकारी कामामध्ये तुम्ही असताना तुमच्या सरकारी कामावरती तुमचा फोकस असला पाहिजे, हे लक्षात ठेवा लक्षामध्ये. आणि गव्हर्नमेंटचे रूल्स फॉलो करणं, रेग्युलेशन फॉलो करणं हे आपलं काम आहे मित्रांनो लक्षामध्ये. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित पाळल्या पाहिजेत. आलं तर इंट्राडे, फ्युचर आणि ऑप्शन हे गव्हर्नमेंटच्या दृष्टीने बिझनेस कॅटेगरी आहे. आणि एक सरकारी कर्मचारी हा ज्यावेळेस सरकारी काम करत असतो त्यावेळेस तो दुसरा बिझनेस किंवा दुसरा जॉब करू शकत नाही, हे स्ट्रिक्टली त्याच्यामध्ये नियमामध्ये आहे. हे तुम्हाला देखील मित्रांनो माहिती आहे. तुमच्यापैकी किती लोक हे आणि चला इंट्राडे ट्रेडिंग किती लोक आता हे करतायत हे विचारणं चुकीचं आहे. जरी करत असाल ऑलरेडी, हॅलो, हेही लक्षात घ्या, कारण काही लोक असतीलही सरकारी कर्मचारी की जे ऑलरेडी काम करत असतील, तर अशा लोकांनी घाबरायचं कारण नाही. इथून पुढे सावध राहा किंवा इथून पुढे रूल्स फॉलो करा. पण आतापर्यंत तरी कुठल्याही गव्हर्नमेंट कर्मचाऱ्यावरती ऍक्शन झालेली आहे, पेनल्टी लागलेली आहे किंवा कोणाला फायर केलेले आहे, नोकरीवरून काढलेले आहे, असं कुठलीही केस झालेली नाहीये. भरपूर गव्हर्नमेंट एम्प्लॉई देखील इंटरनेट ट्रेडिंग करतात, फ्युचर ऑप्शन मध्ये देखील काम करतात. पण मित्रांनो असं कुणीही गव्हर्नमेंटची कुठलीही ऍक्शन झालेली नाही आज तक तरी, माझ्या माहितीमध्ये तर नाहीये. मी खूप सर्च केलेलं आहे नेटवरती वगैरे, तर मलाही भेटलेलं नाही ऍक्शन वगैरे झालेली. पण तरीही आपण रूल्स फॉलो केलेले चांगले. आपल्या स्वतःच्या अकाउंटला करण्याच्या ऐवजी तुम्ही आपल्या फॅमिली मेंबरच्या वगैरे अकाउंटला केलेलं काही हरकत नाहीये लक्षामध्ये. तर हे अशा पद्धतीने जसं आता माझी जसं समज आहे, मला जे काय आलंय रूल्समध्ये ते मी सोप्या भाषेमध्ये मांडायचा प्रयत्न करतोय. बाकी तुमच्या ह्याने तुम्ही वैयक्तिक डिसिजन घ्या लक्षामध्ये. व्यवस्थित रूल्स एकदा तुम्ही देखील वाचा, म्हणजे तुम्हाला देखील बाकीच्या गोष्टी मित्रांनो समजून जातील लक्षामध्ये. तर ह्या गोष्टी, एक पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यावरती बेसिक सॅलरीच्या 6 पटीपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट गेली तर वरिष्ठांना कळवायचंय, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, दुसऱ्याला टिप्स द्यायची नाही किंवा कुठल्याही कंपनीबद्दल सोशल मीडियावरती किंवा कुठेही तुम्हाला डिस्क्लोजर द्यायचं नाहीये.
तिसरा मुद्दा, स्वतःच्या अकाउंटला इंट्राडे ट्रेडिंग किंवा फ्युचर ऑप्शन मध्ये तुम्हाला काम करता येणार नाही गव्हर्नमेंट एम्प्लॉय, हे तिसरा मुद्दा. आणि चौथा मुद्दा, गव्हर्नमेंट एम्प्लॉय जे आहेत हे सरकारी नियमांचे पालन करून, म्हणजे की जे लोक सरकारी रजिस्टर आहेत, स्टॉक ब्रोकर जे लिस्टेड आहेत गव्हर्नमेंटचे, ज्यांना रजिस्ट्रेशन आहे, स्टॉक ब्रोकर, सब ब्रोकर आणि ज्यांना सरकारी नियमानुसार कायद्यानुसार नोंदणी प्रमाणपत्र घेतलेल्या इतर व्यक्तींकडून अधूनमधून गुंतवणुकीस परवानगी देण्यात आल्याचे म्हटले आहे. म्हणजे तुम्ही इक्विटी मार्केटमध्ये कॅशमध्ये अधूनमधून गुंतवणूक करू शकता, म्हणजे तुम्ही पोझिशनल ट्रेडिंग करू शकता. लक्षामध्ये पोझिशनल ट्रेडिंग किंवा पोझिशनल गुंतवणूक तुम्ही शेअर मार्केटमध्ये करू शकता. गव्हर्नमेंट एम्प्लॉय हे एक तर लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट कितीही करा, काय प्रॉब्लेम नाहीये, आणि पोझिशनल इन्व्हेस्टमेंट डिलिव्हरीमध्ये तुम्ही कितीही करा, त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाहीये. फक्त तुम्हाला 6 टाइम पेक्षा जास्त गेलं की तुम्हाला फक्त वरिष्ठांना नोटिफिकेशन द्यायचंय, त्यांना अर्ज द्यायचा आहे, बाकी म्हणजे कळवायचंय फक्त. आता कशा पद्धतीने कळवायचंय, तुम्ही लेखी कळवा किंवा अर्ज देऊन कळवा किंवा तुम्ही मेल करा, कसंही कशाही पद्धतीने तुम्ही वरिष्ठांना तुम्ही ती इन्फॉर्मेशन देऊ शकता, ईमेलद्वारे किंवा तुम्हाला पत्राद्वारे तुम्ही वरिष्ठांना तुम्ही तुमच्या ही माहिती अर्जाद्वारे सुद्धा देऊ शकता. लक्षात मध्ये तर हे मेजर 4 नियम आहेत. फ्युचर ऑप्शन किंवा इंटरडे करायचं असेल तर स्वतःच्या अकाउंटला करू नका, फॅमिली मेंबरच्या अकाउंटला करायला तुम्हाला हे नाहीये, कारण त्याच्यामध्ये तसं दिलेलं नाहीये की दुसऱ्याच्या अकाउंटला करू नका, फक्त स्वतःच्या अकाउंटला करू नका असं रूल्स मध्ये सांगितलेलं आहे. लक्षामध्ये तर ते आपल्याला तेवढ्या तरी गोष्टी आपल्याला फॉलो करणं गरजेचं आहे. आतापर्यंत करत असाल काय हरकत नाही, इथून पुढे करू नका. फॅमिली मेंबरचं एक अकाउंट ओपन करा आणि त्यांच्या अकाउंटला करा. जे गव्हर्नमेंट सांगते किंवा जे रूल्स रेग्युलेशन मध्ये आहे हे आपल्याला फॉलो करणं मित्रांनो गरजेचं वाटतं. तर ह्या मेजर 4 गोष्टी ह्याच्यामध्ये रूल्स मध्ये नमूद केलेल्या आहेत, तर त्या मला तुम्हाला सांगणं मित्रांनो बंधनकारक होतं. लक्षामध्ये आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर मला विचारा. ह्या टॉपिक बद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये तुमचा प्रश्न मला विचारा, म्हणजे आपण ह्याच्याबद्दल तुमच्या प्रश्नांमधला उत्तरही देखील देऊ. आजच्या टॉपिक बद्दल काही डिस्कशन असेल, काही प्रश्न असतील आजच्या स्पेसिफिक टॉपिक बद्दल तर मला चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो टाईप करून विचारा, म्हणजे त्याबद्दल मी तुम्हाला हे करेल. चला आणि मित्रांनो महत्वाची गोष्ट, तुम्ही जर आपला सेमिनार आज अटेंड केला नसेल, शेअर मार्केटचा आपला सेमिनार तुम्ही जर अटेंड केलेला नसेल तर आपला आज रात्री 9 ते 10:30 आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या युट्यूब चॅनलवरती आज रात्री 9 ते 10:30 आपला शेअर मार्केटचा फ्री सेमिनार आहे. तर तुम्ही आवर्जून तो सेमिनार अटेंड करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलला देखील आपला सेमिनार शेअर करा. त्याचं तुम्हाला इमेज आणि नोटिफिकेशन आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. आपलं हे लेक्चर संपलं की त्याचं नोटिफिकेशन, त्याचं व्हिडिओचं हे शेअर करण्यासाठी तुम्हाला युट्यूबवरती ह्या आपल्या चॅनलवरती अवेलेबल असेल. ज्यांनी अजून अटेंड केलं नाहीये अशा सगळ्या मित्रांनी आवर्जून आज रात्री 9 ते 10:30चा आपला सेमिनार तुम्ही मित्रांनो अटेंड करा.
डेली 5,000 रुपयासाठी इंट्राडे मध्ये किती इन्व्हेस्टमेंट लागेल? सर त्याच्यामध्ये तुमचं पर्सेंटेज काय आहे प्रॉफिटचं ह्याच्यावरती डिपेंड करतं, पण साधारणतः डेली 5,000साठी एक साधारणतः 5 लाख तरी तुम्हाला अकाउंटला ठेवावे लागतील आणि तुमच्याकडे प्रॉपर स्ट्रॅटर्जी असली पाहिजे ट्रेडिंगची. कुणी प्रश्न विचारला हा टेनिस क्रिकेट ऑफलाईन. <laughs> तुमचं नाव नाहीये, तुमचं नाव आलंय टेनिस क्रिकेट ऑफलाईन, तर तुमचं नाव असं आलंय. तर अशा ह्या त्यांनी प्रश्न विचारलेला आहे, तर तुम्हाला ते 5 लाख तरी माझ्या मते तरी 5 लाख तरी तुमचं भांडवल असायला हवं. 5,000 तरी तुम्हाला इंट्राडेला डेली त्याच्यामध्ये हे करायचं असेल तर लक्षामध्ये. आणि मित्रांनो ट्रेडिंग लक्षात घ्या, ट्रेडिंग मध्ये रोजच प्रॉफिट होईल असं नाहीये, एखाद्या दिवशी तुम्हाला ट्रेडिंग मध्ये लॉस पण होणार आहे, पण तुमची स्ट्रॅटर्जी फिक्स पाहिजे. आणि तुम्हाला जर शेअर मार्केटचं ट्रेडिंग प्रोफेशनली शिकायचं असेल, ट्रेडिंग मधून दर महिन्याला पैसे कसे कमवायचे, प्रोफेशनली काम कसं करायचं, तर आपला शेअर मार्केटचा कोर्स आहे मित्रांनो, master in trading and investment नावाचा. त्याच्यामध्ये आपण 4 सेटअप शिकवलेले आहेत, खूप पॉवरफुल स्ट्रॉंग सेटअप आहे. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी आपला शेअर मार्केटचा कोर्स करून घ्या एकदा प्रॉपर प्रोफेशनली, पहिली दुसरी तिसरी चौथी असं स्टेप बाय स्टेप तुम्हाला शेअर मार्केट शिकता येईल. उगाच करायचे म्हणून मार्केट करण्यापेक्षा प्रोफेशनली शिकून केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगला बेनिफिट होईल. आणि कोर्स बद्दल माहिती घ्यायची असेल तर एक नंबर नोट डाऊन करा, भारती क्लासेस नावाने एक नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा, भारती क्लासेस नावाने तो सेव्ह करायचा आहे. कुठला नंबर आहे? 7057 10 10 10, 7057 10 10 10 हा नंबर भारती क्लासेस नावाने तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा आणि त्या नंबरला व्हॉट्सअपवर हाय करा, म्हणजे क्लासेस बद्दल तुम्हाला माहिती मिळेल किंवा त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेतली तरी चालेल. आणि मित्रांनो महाराष्ट्रामधल्या माझं जास्तीत जास्त मराठी बांधवांना माझं सांगणं आहे की उद्योजक बना, व्यवसायामध्ये उतरा. तुम्हाला जर माझ्यासोबत व्यवसाय करायचा असेल, भारतीय शेअर मार्केटची मित्रांनो पार्टनर बनायचं असेल तर आपला एक फ्रँचायझी घेण्यासाठी नंबर नोट डाऊन करा, 9082404040. किती लोकांना फ्रँचायझी घेऊन माझ्यासोबत काम करण्यामध्ये इंटरेस्ट आहे अशा लोकांनी एकदा येस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या फ्रँचायझीची फीज आहे फक्त 60,000 रुपये आणि ती पण रिफंडेबल आहे. तुम्हाला 2 ते 3 महिन्यामध्ये तुमची फीस तुमची रिफंड होऊन जाईल. लक्षामध्ये 1, 2, 3 महिन्यामध्ये जास्तीत जास्त तुमची फीस तुमची रिफंड होऊन जाईल. त्याची काय प्रोसेस आहे, एकदा 9082404040 ह्या नंबरला एकदा व्हॉट्सअपवर फ्रँचायझी असा मेसेज करा. आणि तुम्हाला जर वन टाइम पॉसिबल नसेल तर तुम्हाला लोन फॅसिलिटी देखील आहेत. तुम्हाला फ्रँचायझी घेण्यासाठी EMI facility आहे, लोन फॅसिलिटी आहे. तुम्हाला ट्रेडिंग सोबत इन्व्हेस्टमेंट सोबत दर महिन्याला 50,000, 1 लाख, 2 लाख तुम्ही आपल्या फ्रँचायझी मधून देखील मित्रांनो आरामशीर अर्निंग करू शकता. आणि व्यवसायामध्ये उतरा आणि ह्याची गरज आहे आपल्या समाजाला. शेअर मार्केट घराघरामध्ये पोहोचलं पाहिजे, इन्व्हेस्टमेंट आपल्या मराठी लोकांची आली पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक पिनकोडला मला आपल्या महाराष्ट्रामध्ये फ्रँचायझी द्यायची आहे. तर तुमच्या पिनकोडची फ्रँचायझी लगेच बुक करून टाका, कारण एका पिनकोडला एकच फ्रँचायझी देणार आहे आणि फर्स्ट कम फर्स्ट सर्वे.
त्याच्यामुळे फ्रँचायझी घेण्यासाठी मित्रांनो 9082404040 या नंबरला व्हॉट्सअपवर हाय करा, म्हणजे तुम्हाला फ्रँचायझी बद्दल माहिती मिळून जाईल. हर्षद मेहता सारखे शेअरची प्राइस कशी वाढवायची? गणेश सर लगेच हर्षद मेहता बनायला जाऊ नका, अगोदर थोडा थोडा पोर्टफोलिओ बनवा, बरोबर का नाही? लगेच हर्षद मेहता बनायला जाऊ नका मार्केटमध्ये, त्याला खूप मोठी प्रोसेस आहे, खूप त्याला कष्ट घाव सहन करावे लागतात. लक्षामध्ये <laughs> हर्षद मेहता सारखे शेअरची प्राइस वाढवायची, त्याला इन्व्हेस्टमेंट सुद्धा मोठ्या प्रमाणावरती असते. ऑपरेटर, त्याला ऑपरेटर म्हणतात, ऑपरेटर. गणेश कुंजर आज लवकर लेक्चर स्टार्ट नाही केलं, बरोबर वेळेवर स्टार्ट केलेलं आहे. चला तर मित्रांनो, चला 8:34 झालेले आहेत. परत भेटू सोमवारी. नवीन लोकांनी वेळ विसरू नका, सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30. चला सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टमेंट. सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅट बॉक्समध्ये शेवटची जय महाराष्ट्र कमेंट लिहायची आहे सगळ्यांनी, टाईप करायची आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या यांनी व्हिडिओ बंद करतो. आणि मित्रांनो व्हॉट्सअपवर हाय करायला विसरू नका, चारही नंबर आपले वेगवेगळे आहेत. एकदा नंबर परत रिपीट सांगतो. क्लासेससाठी नंबर आहे भारती क्लासेस नावाने नंबर सेव्ह करा. कोर्स करण्यासाठी नंबर आहे 7057101010. आणि आज रात्रीचा आपला 9 ते 10:30चा सेमिनार बघायला विसरू नका. फ्रँचायझी घेण्यासाठी माझ्यासोबत बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर नंबर नोट डाऊन करा 9082404040. तर ह्या नंबरला तुम्हाला फ्रँचायझी असा व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे. एकत्र मिळून मित्रांनो मोठं काम करू. व्हॉट्सअपवर हाय करा. चला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you very much, all the best. आणि जरी नंबर नोट डाऊन करता आला नसेल तरी डिस्क्रिप्शन मध्ये आपण चारही नंबर दिलेले आहेत, तर डिस्क्रिप्शन मध्ये नंबर आहेत तर त्याच्यावरतून तुम्ही हाय केला तरी चालेल. चला thank you.